नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता वसुआत्याने एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे जीवा आणि नंदिनीमध्ये काही करून भांडण लावायचं आणि नंदिनीला तोंडावर पाडायचं. तर आता रम्या आणि वसुधाने मस्त असा प्लॅन तयार केलेला असतो. तर जीवा इथे सकाळी सकाळी नाश्ता करत असतो आणि वसुधा आणि रम्या आपसात बोलत असतात. त्या म्हणतात, बाई काय काय गं ह्या जीवाचे हाल, घरात नसता बसून खातो, काही कामही करत नाही, तरी ह्याला कोणी काही बोलत नाही आणि आपण मात्र राब राब राबतो तरी सगळेजण आपल्यालाच बोलतात. आता जीवाला कळून चुकलेलं असतं की वसुआत्या ही मलाच टोमणा मारते. जीवाला खूप राग येतो आणि तो काहीतरी बोलणार तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि नंदिनी म्हणते, थांबा जीवा. आणि लगेच ती वसुआत्याकडे जाते आणि म्हणते, तुम्हाला काय बोलायचं कळतंय का वसुआत्या, तुम्हाला ह्यांना असं बोलण्याचा अधिकार कोणी दिलाय? तर वसुआत्या मी म्हण वसुआत्या म्हणते, मी कुठं जीवाला बोलते, आम्ही आमच्यातच बोलत होतो, आम्ही कशाला जीवाला बोलू. तर लगेच आता नंदिनी वसुआत्या म्हणते, हो तुम्ही ना तुम्ही आपसातच बोलत राहा, तुम्ही स्वतःच्या लेकीचं आयुष्य सुधारू शकला नाही तर तुम्ही जीवाला काय बोलू शकता. तुम्हाला माहिती जीवा म्हणजे कोण आहे? जीवा म्हणजे त्यांनी लग्न मंडपात माझं लग्न मोडलं होतं आणि मला लोकं नाही नाही ते बोलत होते ना, तेव्हा त्यांनीच माझ्या डोक्यावरती हात ठेवला होता. म्हणजे तो माणूस कसा आहे हे तुम्हाला कळणार नाही, पण तो कसा आहे ना हे मला चांगलं कळलं आहे. जीवासारखा माणूस शंभर माणसासुद्धा शोधून सापडणार नाही आहे. वसुधा आत्या म्हणते, बस कर आता जीवा पुराण. तर लगेच आता <clears throat> Nandini म्हणते, वसु आता तुम्हाला काय कळणार माणूस की तुम्ही तर एका क्षणामध्ये चार चार माणसांच्या आयुष्यांची वाट लावली, तेव्हा तुम्हाला माणुसकी हा शब्द तुमच्याकडून मला अपेक्षितच नाही आहे. तर इथे आता नंदिनीने जीवाची बाजू घेतल्यामुळे इथे वसुधा आणि माल <clears throat> रम्याचा प्लॅन मात्र फेल गेलेला असतो. पण जीवा मात्र नंदिनीकडे बघत असतो, कारण नंदिनीने जीवाची पूर्णपणे बाजू मांडलेली असते आणि ते बघून त्याला नंदिनीची खूप आपुलकी वाटत असते. तर आता नंदिनी जीवाविषयी एक नवीन निर्णय घेते की त्याने आता ऑफिसमध्ये कामाला जायचं म्हणून. तर तुम्हाला आता नंदिनीचा हा निर्णय आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.